नमस्कार, आज पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे आणि आज मी बनवणार आहे मुटकुडे आणि ते पण ज्वारीच्या पिठाचे. खूप पौष्टिक आहेत आणि स्वादिष्ट पण खूप असतात आणि छान बनतात, एकदम मऊ असे बनतात आणि कढीबरोबर खायला घ्यायची खूप छान लागतात. तर चला आता सुरुवात करूया. हा मी एक मीडियम साईजचा डबा घेतला आहे. त्या डबाभर मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे व्यवस्थित असं चाळणीने चाळून घ्यायचं आणि तसंच मी आता अर्धा डबा गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पण छान पूर्ण चाळून घ्यायचं, म्हणजे काही गुठल्या असल्या त्या निघून जातील. तसंच मी त्यामध्ये नमक घातलं आहे. नमक यामध्ये थोडंसं जास्त घालायचं आणि तेल घातलं आहे. हे छान व्यवस्थित मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि व्यवस्थित हे सगळं तेल आणि नमक मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर छान असा पीठ मळतो गव्हाचं, तशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट नाही, एकदम मीडियम असा. तुम्हाला दाखवते, हे बघा अशा प्रकारे छान असा गोळा करून घ्यायचा आणि मुरू द्यायचा 10 ते 12 मिनिटे असं. तर एका भांड्यामध्ये म्हणजे वाफवण्यासाठी मी पाणी घालून गॅसवर ते ठेवून देते, म्हणजे पाणी गरम होईल लगेच. आणि वाफवण्याच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तर मी पण आता तेल लावून घेत आहे. आणि आता मी छान हे पीठ परत एकदा मळून घेणार आहे हाताने व्यवस्थित. आणि आता तुम्हाला सांगते, हाताच्या सहाय्याने बोटांचे छान ठसे त्याच्यावर उमटले पाहिजेत, अशा प्रकारे याचे मुटकुडे तयार करायचे. तुम्हाला लागतील तुम्ही गोल पण बनवू शकता किंवा अशा आकाराचे छोट्या साईजचे बनवले तरी चालेल. पण शक्यतोवर जेव्हा महालक्ष्मीला गणपतीला आम्ही बनवतो तर अशा प्रकारेच असतात, कढीबरोबर छान वाटतात खायला. तर आता चला मी अशा प्रकारे पूर्ण छान असे ठसे उमटायचे हाताचे आणि मस्त असे सगळे बनवून झालेत. आणि पाणी पण आता गरम झालं आहे वाफवण्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये 10 ते 12 मिनिटे ठेवून वाफवून घ्यायचे. मस्तपैकी छान असे वाफवल्या जातात. आता ठेवल्यावर मी छान वाफवून घेते मीडियम आचेवर. तसंच मी लसूण अद्रक पेस्ट, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली कढीसाठी आणि काही मसाले. हे मी ताक घेतलं आहे. या ताकामध्ये जवळपास 3 ते 4 चम्मच मी बेसन घातलं आहे आणि हाताने छान ते मिक्स करून घेणार आहे, म्हणजे काही गुठल्या राहायला नको बेसनामध्ये असं त्याच्यामध्ये. तर छान हाताने मिक्स करून घ्यायचं ताकामध्ये बेसन. बघा काहीच गुठल्या राहिल्या नाही आणि मस्तपैकी मिक्स झालं आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आहे, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घातला आहे. लसण अद्रक पेस्ट मी घातली आता. तसंच कापलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा हिंग घातला आहे आणि थोडं नमक घातलं आहे. आणि मस्तपैकी झाल्यानंतर आता हळद आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आणि मस्त छान हे दोन्ही शिजल्यानंतर म्हणजे लाल तिखट वगैरे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे बेसन मिक्स केलेलं ताक आहे ते मी त्यामध्ये घातलं. आणि आता थोडीशी कोथिंबीर आणि परत आवश्यकतेनुसार थोडं परत नमक घातलं आहे. आणि सतत याच्यामध्ये असं ढवळत राहायचं. जर बंद केलं आणि एकदम वर उकळी आली तर ते कढी छान नाही लागत. असं फिरवत राहायचं म्हणजे कढी खूप छान बनते. आणि आपले 10 ते 12 मिनटात छान मुटकुडे बनून रेडी झालेले आहेत मस्त. आणि कढी पण बघा फिरवत असताना किती छान असा कलर आला आहे त्याला. आणि आपले मुटकुडे एकदम रेडी झालेत मस्त. आणि आता गरमागरम कढीबरोबर खायला घ्यायचे, खूप छान लागतात. आमच्या इकडे महालक्ष्मीच्या वेळेला, गणपतीच्या वेळेला हे बनवतातच, म्हणजे मानाने असं बनवतात, बनवावंच लागतं. आणि मस्तपैकी लोणचं आणि ही कुटलेली सुकी मिरची मी फ्राय करून घेतली, बरोबर खायला घ्यायचं, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की बनवा, पौष्टिक आहे, चवीला पण छान आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन छान छान recipe बघत राहा आणि बनवत राहा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe बरोबर. बाय.